खेड्यातील लग्न सोहळ्याचा आनंद एका क्षणात दुःखात बदलला, जेव्हा डीजेवर बेधुंद नाचणाऱ्यांना अडवणं एकाला जीवावर आणि दुसऱ्याला गंभीर दुखापतीवर बेतलंय. रायगड जिल्ह्यातील खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बीड गावातील इस्टुलवाडीत हळदीच्या कार्यक्रमात मंगळवारी 13 मे रोजी रात्री ही थरारक घटना घडली. प्राप्त माहितीनुसार इस्टुलवाडीत एका कुटुंबाच्या लग्नाच्या कार्यक्रमात डीजे ठेवण्यात आला होता. या ठिकाणी बाळू मुकणे आणि प्रकाश पवार हे दोघं मद्यधुंद अवस्थेत डीजेच्या तालावर नाचत होते. नाचताना त्यांनी अंगावरील शर्ट काढून अश्लीलपणे नाचायला सुरुवात केली. यावेळी उपस्थित महिलांमुळे गावातीलच विलास वाघमारे यांनी त्यांना नाचण्यावर आक्षेप घेत शांत होण्यास सांगितले. विलासच्या बोलण्याचा राग आल्याने बाळू आणि प्रकाशने त्याच्यावर हल्ला चढवला. अचानक सुरू झालेल्या मारहाणीत हस्तक्षेप करण्यासाठी विलासचा मोठा भाऊ अनंत वाघमारे पुढे आला. मात्र याचवेळी प्रकाश पवारने भात शिजवण्यासाठी ठेवलेला लोखंडी कालता उचलून प्रथम विलासच्या डोक्यावर आणि नंतर अनंताच्या छातीत जोरदार प्रहार केला. या प्राणघातक हल्ल्यात अनंत वाघमारे जागीच कोसळला, तर विलास गंभीर जखमी झाला. स्थानिकांनी दोघा भावांना तात्काळ रिक्षाने खोपोलीतील रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी अनंत वाघमारे याला मृत घोषित केले. विलासच्या डोक्याला 6 टाके पडले असून तो उपचाराधीन आहे. घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलीस घटनास्थळी पोहोचले. आरोपी पळून गेले होते. मात्र काही वेळातच बाबू उर्फ बाळू मुकणे याला केळवली रेल्वे स्थानकातून अटक करण्यात आली आहे. प्रकाश रमेश पवार मात्र फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. ही घटना गावात आणि परिसरात खळबळजनक ठरली असून सण समारंभातील बेजबाबदार वर्तन, दारूचे सेवन आणि युवकांमधील वाढता आक्रमकपणा यामुळे ग्रामीण भागातही शांतता धोक्यात येऊ लागल्याचे या घटनेवरून स्पष्ट होत आहे.
काल दिनांक 13/5/2025 रोजी खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बीड जांभरुण या गावातील आदिवासी वाडीच्या इथे एक लग्न समारंभानिमित्त हळदीचा कार्यक्रम होता. त्या हळदीच्या कार्यक्रमात रात्री सुमारे 1 वाजेच्या सुमारास हे याच्यातील गुन्ह्यातील जे आरोपी आहेत यांनी अंगातील शर्ट काढून नाचायला सुरुवात केली आणि ते तिथे महिला मुली हजर असल्याने याच्यातील फिर्यादी आणि त्यांचे मयत भाऊ यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की इथे महिला असल्यामुळे अंगातले कपडे काढून नाचू नका. त्याचा राग आरोपींना येऊन आरोपी बाळू मधुकर राणे याने फिर्यादीच्या याला लाथाबुक्क्यांनी मारलं आणि त्याच्या दुसरा आरोपी जो आहे प्रकाश रमेश पवार यांनी तिथे शेजारीच पडलेला त्या स्वयंपाकाचा जो उलथना असतो त्याला इकडे कलोता बोलतात, तर त्याच्याने फिर्यादीच्या डोक्यात मारला आणि जे मयत आहे त्यांच्या छातीवर जोरात मारल्याने त्यांचा त्याच्यात मारहाणीत मृत्यू झाला आहे. याच्यातील जो आरोपी आहे बाळू मधुकर मुकणे याला गुन्हा झाल्यानंतर पळून जात असताना केळवली पोलीस स्टेशनमधून ताब्यात घेऊन अटक केलेला आहे. आणि दुसरा आरोपी जो आहे प्रकाश रमेश पवार हा सध्या फरार असून त्याचा शोध चालू आहे. त्याचा शोध घेऊन पुढील योग्य ती कार्यवाही करीत आहोत.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.